नमस्कार, लोकविकास न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी संग्राम बागल. आज वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. आज आहे नरक चतुर्दशी, अभ्यंग स्नानाचा दिवस. आपण सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. आजची पहिली बातमी, क्रीडा क्षेत्रात सोलापूरचा अभिमान. विवेकानंद पब्लिक स्कूलच्या रिया सुनील चव्हाण हिने राज्यस्तरीय खो खो निवड चाचणी स्पर्धेमध्ये पात्रता मिळवली आहे. क्रीडा व युवक संचालन, महाराष्ट्र राज्य, पुणे व जिल्हा क्रीडा अधिकारी अधिकारी कार्यालय सोलापूर यांच्या वतीनं घेण्यात आलेल्या स्पर्धेत रियाने उत्तम कामगिरी करत अहिल्यानगर, परभणी येथे होणाऱ्या राज्यस्तरीय खो खो निवड चाचणी स्पर्धेत ती सोलापूरचे प्रतिनिधित्व करणार आहे. तालुकास्तरीय स्पर्धेत चौदा वर्षाखालील मुलींच्या संघाने प्रथम क्रमांक मिळवून जिल्हास्तरीय फेरी गाठली होती. या यशाबद्दल संस्थेच्या संचालिका संगीता सारडा, मुख्याध्यापिका आयशा इनामदार आणि पर्यवेक्षिका मनाली शहा यांनी रियाचे अभिनंदन करीत पुढील यशासाठी शुभेच्छा दिल्या. रिया हिला प्रशिक्षक अनिकेत सावंत, विठ्ठल वाघचौरे आणि विवेक मिस्किन यांचे मार्गदर्शन लाभले. लोकविकास न्यूज परिवाराकडून रिया चव्हाणचे मनपूर्वक अभिनंदन. आजची दुसरी बातमी, क्रिकेट विश्वात भारताला दुहेरी धक्का. एक दिवसीय सामन्यात भारतीय पुरुष संघाचा ऑस्ट्रेलिया विरुद्ध पराभव झाला आहे, तर दुसरीकडे भारतीय महिला संघाने विश्वचषक दरम्यान निर्णायक सामना गमावलेला आहे. आता उर्वरित पुढचे दोन्हीही सामने जिंकून पुढील फेरीत प्रवेश टिकण्यासाठी झुंज द्यावी लागणार आहे. आजचा हवामान अंदाज. आजचे हवामान स्वच्छ व सूर्यप्रकाशित राहील. किमान तापमान बावीस अंश सेल्सिअस तर कमाल तापमान पस पस्तीस अंश सेल्सिअस याच्या पुढे जाण्याची शक्यता आहे. इतकेच आजच्या लोकविकास न्यूज बुलेटिनमध्ये. सणाच्या या सुंदर काळात आनंद, आरोग्य आणि समृद्धी तुमच्या घरात नांदो हीच आमची शुभेच्छा. मी संग्राम बागल, लोकविकास न्यूजकडून तुम्हाला सर्वांना पुन्हा एकदा दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.